ओके.
नमस्कार ताई.
नमस्कार.
तर ताई, मला तुमचं पूर्ण नाव सांगाल का?
जयश्री प्रभाकर शिंदे,
जयश्री प्रभाकर शिंदे. तुम्ही मूळचे कुठले?
भुसावळ.
भुसावळ. ओके. तुम्हाला हे दोन्ही पाय जे सुजले होते, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, हा आजार किती दिवसापासून झालता?
दोन महिने होणार.
दोन महिन्यापासून चालू झालता. आणि ह्या पायांच्या आजारासोबतच तुम्हाला डॉक्टरांनी नवीन एक आजार सांगितला होता. नेमका सुरुवात आता झालेली आहे दहा वीस दिवसापासून सांगित तुमची रिपोर्ट आली तेव्हापासून. तो आजार कोणता होता नवीन सांगितलेला आजार?
कॅन्सर.
कॅन्सरचा आजार झालता. ओके. तुम्हाला हे सुजलेले पाय घेऊन चालता तरी येत होते का ज्या दिवशी हॉस्पिटलला आलते ते?
टंप होते ना.
अच्छा, टंपू झालते म्हणजे सुजले होते, चालता फिरता बोलता येत नव्हतं, कोण काय म्हणाले आणि काय नाही याचं भान पण नव्हतं.
हो.
तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कोण कोण घेऊन आलते?
संध्याताई आणि राजश्री.
हा, संध्याताई, अजून? अच्छा, राजेश्वरी मॅडम. तिथं आल्याच्या नंतर मग
तर मग आता नऊ दिवस झाले, मग खूप बरे आहे. पाय पटकन उतरले.
हम्म नऊ दिवसामध्ये तुम्हाला पायाचे सुजन उतरली, हा, हातापायाचे सुजन आलते सगळी काय उतरली, जेवतानी उठतानी बसतानी आता काही त्रास होत नाही.
सगळे सगळे.
हा, समर्थ सक्सेस आर्थोचे जे तुम्हाला प्रोडक्ट दिले ते त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत?
नाही.
नाही ना? कोणता त्रास होतो का या औषधामुळं?
नाही नाही.
हम्म म्हणजे शंभर टक्के हे औषधं तुम्हाला लागू पडलेले आहेत, याला तुम्ही मान्य करता?
चांगलं लागू पडले.
ओके.
हो.
तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना. मला हे सांगायचं आहे की समर्थ सक्सेसचे जे औषधं आहेत एवढे चांगले आहेत आणि त्यातल्या त्यात त्यांचा जो रिझल्ट आहे शंभर टक्के रिझल्ट आहे. हे औषधं घेतल्याच्या नंतर तुमचा कोणताही मोठ्यातला मोठा आजार असू द्या, तो जर बरा नाही झाला तर आपली गॅरंटी वॅरंटी आहे, त्या औषधाचे पैसे तुम्हाला परत मिळतील. जे कोणी इच्छुक लोक आहेत, गरीब लोक आहेत की जे ऑपरेशन करू शकत नाही, आता ह्या ताई होत्या, यांना कॅन्सर झालेला जस्ट आहे, काय त्यांनी लागोपाठ लगेचच आपले औषध घेणं चालू केलेले आहेत आणि ह्या नऊ दिवसामध्ये त्यांना एवढा फरक पडलेला आहे की बा बिचारी आज हिंडू फिरू चालू शकते. काय तर जे कोणी आहेत गोरगरीब लोक त्यांनी अवश्य आम्हाला भेट द्या. आमच्या व्हिडिओच्या खाली आमचा ॲड्रेस पत्ता सगळं काही मिळून जाईल. जे जे लोकांनी हा व्हिडिओ बघितलाय आणि जे जे गरीब लोक आहेत, जे कॅन्सरचे आहेत किंवा त्यांना मुतखडा झाला, किडनीचा प्रॉब्लेम आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे की तुमच्या बॉडीमधला कोणताही रोगराई असू द्या, तो आपल्याकडे चॅलेंज करून ठीक करण्यात येईल. धन्यवाद.